संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणामुळं मी या वर्षीचा वाढदिवस रद्द केलेला आहे. उद्याच्याला मला कोणीही भेटायला येऊ नका, कुठली भेटवस्तू आणू नका. शक्यतो माझे पोस्टर नाही लावले तरी चालतील. आणि 5 तारखेला मात्र सीएम साहेबांचा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमात येताना ज्यांना मला पुस्तक द्यायचे, फक्त पुस्तक, तेवढं पुस्तक घेऊन 5 तारखेच्या कार्यक्रमाला यावा. सीएम साहेब गेल्याच्या नंतर मी पुस्तकं स्वीकारीन. संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणामुळं मी या वर्षीचा वाढदिवस रद्द केलेला आहे. उद्याच्याला मला कोणीही भेटायला येऊ नका, कुठली भेटवस्तू आणू नका. शक्यतो माझे पोस्टर नाही लावले तरी चालतील. आणि 5 तारखेला मात्र सीएम साहेबांचा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमात येताना ज्यांना मला पुस्तक द्यायचे, फक्त पुस्तक, तेवढं पुस्तक घेऊन 5 तारखेच्या कार्यक्रमाला यावा. सीएम साहेब गेल्याच्या नंतर मी पुस्तकं स्वीकार.